CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाच्या वतीने स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांची शोकसभा आयोजित करण्यात आली होती. शोकसभेचे आयोजन माजी आमदार व काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, यावेळी प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब, माजी उपमहापौर आनंद चव्हाण, उपनगर अध्यक्ष विजय चव्हाण, श्रीनिवास चव्हाण, माजी नगर अध्यक्ष बाबूराव देबडवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, शिवसेना जिल्हा समन्वयक दशरथराव लोहबंदे, प्रदेश सचिव डॉक्टर श्रवण रॅपनवाड, माजी सभापती संजय बेळगे साहेब, माजी सनदी अधिकारी एकनाथराव मोरे साहेब, काँग्रेसचे युवा नेते अभिजित पाटील बेटमोगरेकर, काँग्रेस कार्यालयाचे व्यवस्थापक ताटे पाटील, नीलकंठ पाटील बेळीकर, मुखेड तालुक्यातून काँग्रेसचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी रिपोर्टर प्रतिनिधी माधवराव जंगमवाड राजूरकर, मुखेड.